ँड फनफेअरचा शुभारंभ प्रदेशातील झोके खेळण्यासाठी व मोदका कुवा बघण्यासाठी नागरिकांना सुवर्ण संधी अहमदनगर प्रतिनिधी नगर, नगर मनमाड रोड सावेडी येथील संजोग लॉन समोर डिझनीलँड फनफेअरचे चे शुभारंभ आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते फित कापून करण्यात आले यावेळी कुमार भाऊ वाकळे संपत बारसकर विशाल गायकवाड शिनोन जोसेफ अखिलेश कुमार गिरीश जगताप महेश गलांडे राहुल कातोरे संभाजी पवार आदी उपस्थित होते यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले की नगर शहरातील नागरिकांसाठी व बालगोपालांसाठी नगर शहरातील नागरिकांना वेगळं काहीतरी या हेतूने खेळण्यासाठी हे नियोजन केले असून हे एक आनंदाची पुरवणी असून या डिझनीलँड फन फेअर मध्ये नागरिकांनी भेट द्यावी अशी भावना व्यक्त केली तर डिझनीलँड फन फेअरचे विशाल गायकवाड म्हणाले की नगर शहरातील नागरिकांसाठी पहिल्यांदाच प्रदेशातील विविध मोठ्या शहरात असणाऱ्या झोके हे आता नगर शहरामध्ये लावण्यात आले असून यामध्ये जापनीज झोके टॉवर सुनामी आयफीएल टॉवर ब्रेक डान्स टायटॅनिक बोट अशा विविध प्रकारचे झोके असून वयोवृद्धांसाठी देखील सेल्फी पॉइंट व खाण्याचे व शॉपिंगसाठी स्टॉल ठेवण्यात आले असून यामध्ये पन्नास हजारहून जास्त व्हरायटी साहित्य आहे त्यामुळे नागरिकांनी जास्तीत जास्त कुटुंबासह भेट द्यावी असे आवाहन देखील करण्यात आले आहे

आज आर्म इव्हेंटच्या माध्यमातून एक नवीन चांगल्या प्रकारे आपल्या सर्व अहिल्यानगर शहरातील बालगोपाळांकरता एक डिझनीलँड म्हणजे फनफेअरचं आयोजन आपल्या अहिल्यानगर शहरामध्ये करण्यात आलेलं आहे सावडी परिसरामध्ये आपल्या मनमाड महामार्गावरती संजोगवांच्या समोर हे करण्यात आलेलं आहे आणि अत्यंत चांगल्या प्रकारचा प्रतिसाद सर्व नगरकरांकरता एक चांगली मनोरंजनाची एक पर्वणी ही आपल्याकडं दाखल झालेली आहे तर आपण सर्व अलिनगरवासियांनी सायंकाळच्या आपल्या वेळेमध्ये मनोरंजनाकरता एक चांगला उप या ठिकाणी उपक्रम आयोजित करण्यात आला आहे आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावे असे आपण सर्वांना अमृत विनंती करू तर जे आर आर्वी इव्हेंट्स डिजनीलँड पार्क आपण प्रथमच घेऊन आहे नगर शहरामध्ये त्यामध्ये आपल्याला लहान मुलांसाठी खूप सारे खेळण्याचे वस्तू आणि प्रौढांसाठी सेल्फी पॉईंट्स शॉपिंगसाठी भरपूर असे स्टॉल आहेत त्यामध्ये खेळणे आहेत खाण्यापिण्याचे स्टॉल आहेत त्यानंतर आपलं मेन अट्रॅक्शन असत मोद कॉफ गोवा आहे त्याच्यानंतर ब्रेक डान्स आहे नावडी आहे टोराटोरा आहे मोठा आकाशपाळणा आहे तर एक वेळेस नक्की भेट द्या वंडर झिया बाय आर्वी इव्हेंट्स डिजनीलँड पार्कला धन्यवाद